नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ अहमद मुलानी. मी आता धाराशिवच्या कलेक्टर ऑफिस समोर इथं आहे. इथे एक उपोषण चालू होतं, ते उपोषण आज सुटलेलं आहे. एका शाळेचे कर्मचारी त्यांनी उपोषण इथं हे होतं चालू होतं, ते उपोषण सोडलेलं आहे. त्यांनी काय कशाच्या अटीवर उपोषण सोडलेलं आहे ते आपण जाणून घेऊया.
बचाटे एकनाथ जगन्नाथ, मुख्याध्यापक, प्राथमिक आश्रमशाळा भोसगा. आम्ही या ठिकाणी म्हणजे शाळेला निवासी आश्रमशाळा असल्यामुळे 120 निवासी विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या अनुदानाच्या संदर्भात आम्ही उपोषणाला बसलो होतो या ठिकाणी आणि आज या ठिकाणी आम्ही हे उपोषण स्थगित करत आहोत.
मागण्या तुमच्या झाल्या?
हा, मागण्या मान्य झालेल्या आहेत.
कोणत्या अटीवर?
शाळेवर प्रशासक नेमावा आणि जे काही पैसे आहेत संस्थेच्या खात्यावरील ते पैसे खर्च करण्यासाठी परवानगी मिळावी यासाठी 11,72,000 रुपये आहेत.
किती लोक बसले होते उपोषणाला?
8 लोक बसले होते उपोषणाला.
किती दिवस झालं?
आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा.
काय नाव तुमचं?
मी नितीन शेरखाने, जिल्हा परिषद मेंबर, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष. ही आमची मित्र कंपनी आहे. काल त्यांचा दुसरा दिवस होता आणि समाज कल्याण अधिकारी ताकभाते साहेबांना जाऊन विनंती केली, जे काय अन्याय व्हायला आहे विद्यार्थ्यावर, 120 विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्याची हेळसांड होऊ नये म्हणून त्यांना विनंती केली की साहेब तुम्ही थोडं पुढं होऊन थोडं उपोषण त्यांना सोडायला मदत करायला पाहिजे आणि तुम्ही आश्वासन दिलं पाहिजे. तर साहेबांनी मनावर घेतलं आणि त्यांना सांगितलं की बाबा आम्ही तुमचं जे होल्ड केलेले जे पैसे आहेत त्याच्यावरला होल्ड बी काढायला मदत करू आणि तुमच्या संस्थेला जे विद्यार्थी आहेत त्यांचं सुद्धा सगळी आमची काळजी आहे म्हणली स्वतःची, की त्यांचं काय आजपर्यंत जे चालवलंय त्यांनी 2021 पासून आज 2025 पर्यंत ते स्वतः शिक्षकांनी कॉन्ट्रीब्युशन करून ते मुलं सांभाळलेले आहेत जवळजवळ 2 वर्षे स्वतःच्या पैशाने. तर किती दिवस सांभाळणार हे? जवळपास 2-2 वर्षे स्वतःच्या पगारीतला मग ते कंटाळून गेले, लोकांच्या उधाऱ्या वगैरे वाढल्या, लोक त्रास द्यायले, मग हे उपोषणाला बसले. आता आम्हाला काय शक्य नाही, आम्ही घर भागवायचं का विद्यार्थ्याचं भागवायचं? मग हे ह्यांनी मला फोन केल्यानंतर मी यांना भेट दिली. भेट दिल्यानंतर समाज कल्याण अधिकाऱ्याकडे गेलो, त्यांना विनंती केली, त्यांनी आपल्या विनंतीला मान बी दिला आणि त्यांनी लगेचच विद्यार्थ्याचा विचार केला. शिक्षकाच्या तर पगारी चालूच आहेत, परंतु विद्यार्थ्याचं 120 विद्यार्थ्याचं कसं करायचं, त्यांची हेळसांड होती. त्यांनी लक्षात घेतलं आणि लगेच त्यांनी त्यांची जी मागणी आहे ती मान्य केली की एक बारा किती 11,72,000 रुपयाचा जे होल्ड होता ते बी काढायला मदत करतो म्हणले आणि ती साधारण एक 15 दिवसात ते रेग्युलर चालू होईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
बघा, इथे लेडीज आहेत, त्यांच्या पण प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
मी शैला रामकृष्ण खलाटे, सहशिक्षक या पदावर कार्यरत आहे आणि सरांनी आता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की संचालक स्तरावरून जी काही कार्यवाही आहे ती झालेली आहे, त्याचं पत्र पण आम्हाला मिळालेलं आहे आणि त्यामुळे आम्ही उपोषण मागे घेत आहोत.
तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या?
मागण्या पूर्ण म्हणजे सरांनी आश्वासन लेखी दिलेलं आहे, त्यामुळे मागे घेत आहोत.
काय नाव तुमचं?
माझं लक्ष्मी माणिक कांबळे. आम्ही मुलांच्या अनुदानासाठी उपोषणाला बसलो आहोत आणि ती मागणी पूर्ण झाली म्हणून आम्ही उपोषण मागे घेतलं आहोत.
मी मराठवाडा शिक्षक संघाचा जिल्हाध्यक्ष जयपाल शेरखाने. गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी बोसगा या आश्रमशाळेचं उपोषण सुरू आहे. या ठिकाणी सरकारचा पैसा असून देखील त्यांना केवळ संस्थेतील भांडणामुळं तो वापरता येत नव्हता आणि निवासी असलेली 120 मुलं त्याच्यावर त्याचा परिणाम होत होता. या शिक्षकांनी गेल्या दोन चार वर्षामध्ये त्यांच्या त्यांच्या परीने प्रयत्न केले, परंतु त्या 120 मुलांचा प्रश्न कधी तर सुटला पाहिजे या दृष्टिकोनातून त्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी गेल्या 3 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर या उपोषणाला बसले आहेत. मी पहिल्याच दिवशी आमच्या संघटनेतर्फे त्यांना पाठिंबा दिला आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना पत्र देऊन विनंती केली की सदर संस्थेवरती प्रशासक नेमावा आणि त्या मुलांचं असलेलं जे काही अनुदान आहे ते रिलीज करावं, यासाठी त्यांना विनंती करण्याचं निवेदन आमच्या मराठवाडा शिक्षक संघातर्फे दिलं आणि या सर्व कर्मचाऱ्याच्या बाजूनं मराठवाडा शिक्षक संघ खंबीरपणे उभा राहिला. आज त्याचं यश येताना आम्हाला आनंद होत आहे. ताकभाते साहेब या ठिकाणी आहेत, त्यांनाही मी फोनवरून बोललो होतो आणि त्यांनी या पत्राची दखल घेऊन, यांच्या उपोषणाची दखल घेऊन आज प्रशासक नियुक्तीची प्रक्रिया सुरू केली. त्यामुळं हे सर्व कर्मचारी आज उपोषण सोडत आहेत.
बबन वाघमारे, प्रदेश संघटक, स्वराज्य शिक्षक संघ. आश्रमशाळेसाठी आमची संघटना कार्यरत आहे. आमचे सर्व बांधव हे म्हणजे आमचं घर असल्यासारखं आहेत आणि हे बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. आम्ही 3 दिवस झालं यांच्याकडे आम्ही येत आहोत आणि काल आम्ही साहेबांना विनंती केली. साहेबांनी लगेच तात्काळ आमच्या विनंतीला आणि मुख्यतः म्हणजे विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन त्यांनी त्यांच्या स्तरावरून सर्व कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर आमचे प्रदेशाध्यक्ष फतेहसिंह पवार साहेब यांनी पुणे संचालक स्तर आणि मंत्रालय स्तर या ठिकाणी जी कारवाई करायची होती त्यांनी त्यांचा पूर्णपणे पाठपुरावा केलेला आहे आणि आज साहेबांनी लेखी पत्र दिल्यामुळं आम्ही साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि हे उपोषण सर्वजण माघारी घेतो आहे.
सरळ बरोबर, सरळ बरोबर. नाही, नाही, इकडे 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 इकडे. हा, हा, टाक.
अमोल ताकभाते, सहाय्यक संचालक, इतर मागास बहुजन कल्याण विभाग. संत कानेगाव मारुती महाराज कानेगावकर आश्रमशाळा जी आहे त्या इथल्या शिक्षकांचं वेतनेतर अनुदान जे राहिलेलं होतं, त्यांच्याकडे जे निवासी विद्यार्थी आहेत त्या निवासी विद्यार्थ्यांच्या सोयी सुविधांसाठी जे अनुदान येतं ते अनुदान ह्यांच्या संस्थेच्या भांडणामुळे राहिलेलं होतं आणि त्या संस्थेवर प्रशासक नियुक्ती जर झाली तर अनुदानासाठी मार्ग लागेल ह्याच्यासाठी, आणि मागचं काही अनुदान आहे ते होल्ड केलेलं अनुदान अनहोल्ड करून ते विद्यार्थ्यांच्या कामासाठी वापरता यावं ह्याच्यासाठी उपोषणाला बसलेले होते. आमच्या स्तरावरून आम्ही माननीय उपसंचालक महोदय, माननीय संचालक महोदय या दोन्ही स्तरावरून आज त्यांनी मंत्रालयामध्ये प्रशासक नियुक्तीची प्रक्रियेसाठी फाईल पाठवलेली आहे. 4-8 दिवसामध्ये त्या संस्थेला प्रशासक लागेल, जेणेकरून त्यांच्या अनुदानाचा प्रश्न मिटेल हे त्यांच्या लक्षात आलं, त्यामुळे ते उपोषण करतायत. ते त्यांनी उपोषण स्थगित केलेलं आहे. ह्याच्यात सगळ्या संघटना, बप्पा शेरखानी, त्यांचे सगळे सहकारी आणि शाळेवरचे सगळे शिक्षक यांनी निर्णय घेतला की बाबा आज उपोषण सोडायचं. प्रशासनाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो आणि पुढच्या काळामध्ये त्यांची जी काही फॉलोअप जो आहे तो फॉलोअप घ्यायला आम्ही चालू केलेला आहे.
बघा, इथं शिक्षक लोकांचं उपोषण चालू होतं, त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या असं त्यांनी सांगितलं आहे. तो उपोषण त्यांचं सुरू होतं, त्यांचं उपोषण त्यांनी आता सोडलेलं आहे. कसा वाटला विषय नक्कीच कळवा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
जुलैपासून या ठिकाणी आमरण उपोषणासाठी आम्ही प्राथमिक आश्रमशाळा भोसगा येथील सर्व कर्मचारी या ठिकाणी बसलेलो होतो. आणि आमच्या ज्या दोन मागण्या होत्या की आमचं जे थकीत वेतन जे अनुदान जे आहे ते आम्हाला मिळाल्याशिवाय आम्हाला विद्यार्थ्यांना सोयीसुविधा आम्ही देऊ शकणार नाही, ही एक आमची मागणी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मला वाटतं आम्ही सर्व्हिसला लागल्यापासूनचा हा एवढा मोठा प्रश्न आहे, एवढ्या दिवसापासूनचा, आणि एवढा सहजासहजी सुटणं शक्य नव्हतं की बाबा ह्या जे संस्थेअंतर्गत जो वाद आहे तो वाद मिटायला तयार नसल्यामुळे अनेक अडचणी निर्माण होत होत्या. आणि त्यावरती एकमेव पर्याय म्हणजे त्या ठिकाणी पूर्णवेळ प्रशासकांची नियुक्ती होणं हे आम्हाला अपेक्षित होतं. आणि ही सर्वात महत्त्वाची मागणी त्या ठिकाणी आज प्रोसेसमध्ये आहे. 1-2 दिवसामध्ये या ठिकाणी आम्हाला तसा आदेश प्राप्त होईल. आणि या ठिकाणी आम्हाला ज्या उपोषणाला बसल्यानंतर आम्ही नुसतं उपोषणाला बसून या ठिकाणी कुठलंही शक्य झालं नसतं, परंतु आम्ही उपोषणाला बसल्याबरोबर ज्यावेळेला आमचे मित्र बांधव आहेत आणि विविध संघटना आहेत, या ठिकाणी स्वराज्य शिक्षक संघाचे या ठिकाणी वाघमारे सर असतील, भालचंद्र जाधव सर असतील, मराठवाडा शिक्षक संघाचे शेरखाणे सर असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी नितीन बाप्पा शेरखाणे यांचे फार मोठं पाठबळ आणि आमचा जो या ठिकाणी उत्साह किंवा आमचा जो या ठिकाणी प्रेरणा मिळाली की आम्ही जे खचलो होतो ते खचण्याचं काम या ठिकाणी आम्हाला होऊ दिलं नाही. आणि या सगळ्या गोष्टीच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी आम्हाला हे संपादन केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आमचे जे तरुण तडफदार कर्तव्यदक्ष असे आमचे अधिकारी माननीय ताकभाते साहेब या ठिकाणी एवढ्या तातडीने आम्हाला या ठिकाणी निर्णय या ठिकाणी केलेला आहे की यांच्या मार्गदर्शनामुळे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे इन्स्पेक्टर माननीय भोसले सर या दोघांच्याही प्रयत्नामुळे, या दोघांच्याही सहकार्यामुळे या ठिकाणी अवघ्या 2 दिवसामध्ये आमचा प्रश्न मिटवलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सर्व आमच्या संघटना, सर्व आमचे अधिकारी, माननीय या ठिकाणी आमदार राणादादा असतील, आमचे या ठिकाणी पवनराजे निंबाळकर असतील, ओमराजे निंबाळकर, या ठिकाणी प्रवीण स्वामी, या सर्व विक्रम काळे साहेब हे या ठिकाणी अगदी आम्हाला अगदी ज्या प्रकारचे मदत हवी आहे की ज्या ज्या ठिकाणी आमचा प्रश्न अडलेला आहे जिथं गेल्यानंतर तो प्रश्न मिटेल तिथपर्यंत त्यांनी पाठपुरावा केला. आणि या सर्वांच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी आम्हाला आमचे जे काही मागण्या होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत. पुन्हा एकदा या सर्वांचे या ठिकाणी आमच्या आश्रमशाळा कर्मचाऱ्यांच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. उपोषण या ठिकाणी सर्वांनी सोडला असं आम्ही सर्वांच्या वतीने जाहीर करतो.